नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत उत्तर पूजा आणण्याकरता. आज म्हणजे काल ज्या ठिकाणी आपण वास्तुपूजा केल्या त्या ठिकाणी जायचं आहे. कसं उत्तरपूजा ही कालच होते, कारण की वास्तुपुरुष जेव्हा आपण निक्षेप करतो ना त्यावेळी उत्तरपूजा ही होऊन जाते त्यावेळी. पण दर्शनीय म्हणून लोकांना नमस्कार करता आपण हे ठेवत असतो. तर ते उत्तरपूजा आणण्याकरता चाललो आहे. काही काही लोकांना सांगितले तुम्ही त्या एकत्र पॅक करून ठेवा, मी घ्यायला येतो. ते डोंगर आहे, त्या डोंगराच्या सपाटीला हे घर आहे. <laughs> त्यांनी इथं बॅनर पण लावला आहे लोकांना समजण्याकरता. मित्रांनो, आता या ठिकाणी आलतो उत्तरपूजा करायला. हे घर आहे आणि हा आमच्या इथला डोंगर आहे. मी त्या डोंगरापासून सरळ सरळ येत असतो इकडं ह्या साईडला. तर आता इथून मला जायचं आहे आता सिटीमध्ये. हा खूप असा ऑफ रोड आहे, त्यामुळे या ठिकाणी गाडी चालवणं म्हणजे अवघड आहे. तर आता इथून मग आपल्याला जायचं आहे उत्तरपूजेला एक, आणि त्यानंतर मित्राला घ्यायचं आहे गाडीमध्ये आणि मग जायचं आहे पुनावळे ह्या ठिकाणी. हा हा उघडलं का? हा माझा मित्र उदय आणि आज आम्ही दोघंजणं आता चाललेलो आहोत पुनावळ्यामध्ये. तिथं आपल्याला आहे उद्योग पुनसवन.
समुत्पन्न उत्पत्स्य मान सर्व गर्भाणां वैजिक गार्भिक दोष परिहार पुरु प्रतिरोधी परिहार द्वारा पुंसवन अनवलोभन तथा मम अस्य भार्यायां गर्भा अभि वृद्धि परिपंथी पीशित रुधिर प्रिया लक्ष्मी भूत राक्षसी गण दूर निरसन क्षेम सकल सौभाग्य निदान भूत महालक्ष्मी समावेशन द्वारा प्रतिगर्भ बीमंत उन्नयन आख्यम तथा च संस्कार तंत्रेण अहं करिष्ये.
संस्कार तंत्रेण अहं करिष्ये.
शकमया संसक्षीमेन गातुमत्या पाहि क्षेमोत योगे वरण्णो यूयं पाद स्वस्ति सदा नः.
विचारा त्यांना, विचारा.
किम पिबसी.
हां, घ्या.
तर मित्रांनो, जिथं आपली वास्तुशांती झाली ती परवा, काल काल वास्तुशांत, परवा राक्षोघ्न, तिथं आता आपण आले. मग अशी आपण केलं पुंसवन नावाचा विधी. आपले मित्र आहेत उदय देशपांडे इकडे. चलो, जर आपण आता आतमध्ये उत्तरपूजा घ्यायला आलो या ठिकाणी. उत्तम संतती प्राप्त होण्यासाठी पुंसवन नावाचा विधी करतात. गर्भसंस्कार म्हणतो आपण त्याला. गर्भदोष कुठलाही राहू नये म्हणून. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे घरी. दिवसभरातले उद्योग पूर्ण केले. आज सकाळी आपण केलं ते उत्तरपूजा, त्यानंतर मग आपण गेलो तर पुंसवन हा कार्य हे करण्याकरता. एक प्रकारे गर्भसंस्कारच म्हणावा हा. 9 महिने आपण जे काही गर्भसंस्कार म्हणजे गर्भाधान भुवनेश्वरी शांत हे पहिल्यांदा होते. ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी ऋतुशांत करतात. त्यानंतर मग गर्भाधान, मग पुंसवन. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच.